हाय, नमस्कार. तर मी मयुरी आणि झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण वगैरे? नक्कीच झालं असेल जेवण वगैरे. आणि <laughs> कशी दिसते बघा, मी साडी घातली आज. असं खोचून घेतली होती साडीवरती, कारण की गोधडी शिवते त्या खूप अवघड आहे बाबा. गोधडी भरले पण बाबा काय झालं बघा, पूर्ण कालपासून सगळी कंबर बिंबर एकदम पाटान वगैरे पूर्ण जाम झालं आहे माझं. ती गोधडी शिवून शिवून नको वाटायला लागलं आहे. गोधडी शिवायला घेतली पण लय अवघड बाबा, काय होऊन बसलं आहे बघा पूर्ण एकदम. काल पण दुपारी आले मी, किती 4 वाजता काहीतरी संध्याकाळी आले. संध्याकाळी आल्यानंतर नंदेकडून ती पूर्ण जरा गोधडी 4 दोरे घातले. मला अक्षरशः उठायला होत नव्हतं, एवढं मी जाम झाले होते बाबा. म्हटलं असं अवघड बाबा, कुठच्या कुठं गोधडी शिवायला घेतली. कारण की ह्याच्या अगोदर मी 2-3 गोधड्या शिवलेल्या आहेत बघा. पुण्यामध्ये 2-3 गोधड्या शिवल्या आहेत आणि इथे लग्न झाल्यानंतर 2-3 गोधड्या शिवल्या. मला काही शिवायचं एवढं येत नव्हतं, पण मी नाही का सासू माझी भरून द्यायची गोधडी आणि मग मला सांगायची असे दोरे घाल. मग मी हळूहळू शिकले. मग लग्न झाले होते 4-5 गोधड्या तरी शिवल्या असेल आणि पुण्याला जाऊन 4-5 गोधड्या शिवल्या मी बरं का. तुम्हाला दाखवते, तुम्हाला असं खोटं वाटत असेल की मी खोटं बोलते तर हे बघा, मी शिवायला बसले होते गोधडी आता. हे बघा, इथून दिसते तुम्हाला, हे बघा अशी भरली गोधडी. ही 2 साड्या आहेत बरं का, 2 साड्या. एक ही ब्लॅक साडी आहे, दिसते का ना, असं दिसते ना, ही ब्लॅक साडी आहे. खालून ते खालच्या साईडने ब्लॅक घातली आहे आणि ही ब्ल्यू घातली. ही माझ्या मिस्टरने मला घेतली होती साडी पुण्याला असताना. हा कलर मला खूप आवडतो, पण तो ना जरा फेंड फेंड व्हायला लागला, फेंडच झाला पूर्ण कलर, म्हणून मी म्हटलं जाऊ दे गोधडी भरावी. हे बघा, दिसते का तुम्हाला इकडून, एवढी मोठी अशी गोधडी भरली बघा. बघा बघू शकता की तिथे अजून सुई दोरा इथेच आहे बघा. ऐको ऐक, खाली बसते आता जरा वेळ. हे बघा, शिवता शिवता जरा हे गेले. आता 2 दोरे टाकले, जेवण केलं आणि 2 दोरे टाकले का बसायला होत नाही मला, लई त्रास व्हायला लागला. उठ, व्हिडिओ हा मोबाईल हलते त्याच्यातच. ही मध्ये शिवला चल, शिला चल, असं कर तसं कर. आणि मी आज डोळ्यात काजल भरलं आहे बघा. मी शक्यतो काजल भरत नाही शाळा जास्त, तो मी फक्त कुठे जायचं किंवा काय व्हिडिओ करायचे ते पण व्हिडिओ दर व्हिडिओला नसतात, कधीतरी वाटलं मूड असेल तरच भरते, नाही तर नसतं. आणि साधी सिम्पलच होते मी, हेअरस्टाईल वगैरे माझी एकच असते, मी हेअरस्टाईल वगैरे बदलत नाही मला हे, कारण की पप असताना पप सूट करतो आणि पपमध्ये मी काहीच टाकत नाही बरं का. पपची पिन टाकतात ना, ती पपची पिन टाकत नाही मी, पपची पिन टाकत नाही मी, असं डायरेक्ट पप काढते मी. तर कशी वाटली गोधडी शिवते मी, कशी जमते काय सांगा. जमते म्हणजे मी शिवल्याच आहेत गोधड्या अशा 2-3. हे बघा अशा प्रकारे दोरे घातलेत.
अजून तरी पण बरेच दिवस जातील, कारण की एका दिवसात पूर्ण केल्या होत्या मी आईकडं, बघा एक एक दिवसात पूर्ण केल्या होत्या आईकडं. आणि सांगायचीच विसरले, आईकडे पण 2-3 गोधड्या शिवल्या मी. आता मे महिन्यात गेले ना तेव्हा आईकडे पण 2-3 गोधड्या शिवल्या. पण आईकडे पण मी एक एक गोधडी पूर्ण 11 साडेअकराला भरली ना गोधडी की मी संध्याकाळपर्यंत पूर्ण करायची बरं का गोधडी. पण बाबा त्यावेळेस मी एवढं जाम झालेली, मी पूर्ण हे सगळं दुखतं बरं का, असं खालून खाली असं वाकायचं असतं आणि शिवायचे असते. तर काही गोधड्या शिवणाऱ्यांना माहिती आहे बाबा, हातावरती गोधड्या शिवतात, हातावरच्या गोधड्या आहेत, मशीनवरच्या गोधड्या आहेत, हातावरती आहेत. आणि अजून एक भरायची आहे गोधडी, ती म्हटलं ती बाबा मशीनवरती देईन शिवाय, ती काय शिवायची कॅपॅसिटी नाही माझ्यामध्ये. शिवली असती पण आजारी पडलं तर ते अजून पैसे जायचं, त्यापेक्षा 400-500 रुपये ते मशीनमध्ये गोधडी शिवाय दिलेली परवडली. पण नको बाबा हात जीवाचे करायला. तर आईकडं पण शिवल्या होत्या, पण आता म्हटलं नाही बाबा 2-2 दोरे घालावे दररोज, आपल्याला कुठं जायचं आहे सांगा बरं, म्हणून 2-2 आता 2 दोरे घातले, संध्याकाळी आता 2 दोरे घालणार, म्हणजे दिवसभराचे 4 दोरे फक्त घालायचे असे गोल नाही का, 2 गोल राऊंडला असे इकडून इकडून असे दोन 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 दोरे घालायचे. आता 2 घातले, थोडं म्हटलं आराम करावा, त्याच्या अगोदर एक व्हिडिओ टाकावा छोटासा 5 मिनिटाचा म्हणून म्हटलं. आणि मग संध्याकाळी 2 दोरे टाकणार अशी, समजा आता संध्याकाळी 2 टाकले ते एवढे येतील, मग उद्याचे एवढे एवढे येतील, परवाला होते पूर्ण बघा. रविवारी काय जमणार नाही मला गोधडी शिवायला, रविवारी चाललं आहे माझं. शनिवार रविवार जरा रविवारी जर झाडून बिडून घेतलं तर मग झाडून घेणार आहे, पूर्ण साफसफाई करायची सुरुवात करणार आहे मी जरा. म्हणून रविवारी संभव आहे घरी ना, मग जरा पोटमाळ्यात चढतो ना तो, मग झाडणार आहे त्याला घेऊन. आणि मी बाकीचे खालून रूम झाडत असते, फक्त पोटमाळे तुम्हाला झाडायला येत नाही म्हणून संभवला पाठवते वरती. पोटमाळे छोटा आहे मग तो शिरतो ना पोटमाळ्यात. तर चला बाय बाय सगळ्यांना.